श्री स्वामी समर्थ. सिंह राशीच्या जातकांनो, तुमचे नाव म्हणजे तेज, आत्मविश्वास आणि सामर्थ्य. पण गेल्या 2-3 वर्षांत तुमच्या या तेजावर जणू ग्रहदशेची काळी छाया पडली होती, नाही का? तुमच्या आयुष्यातील परीक्षांचे हे पर्व इतके लांबले की कधीतरी ही साखळी तुटेल की नाही अशी भीती अनेकदा तुमच्या मनात डोकावली असेल. घरात शांतता नाही, नात्यांमध्ये आलेला अचानक दुरावा, विश्वासू व्यक्तींकडून झालेला विश्वासघात आणि नशिबाने पाठ फिरवल्यासारखी आलेली वेळ, हे सगळे तुम्ही मोठ्या धैर्याने सहन केले. हे फक्त सामान्य अडथळे नव्हते, तर तुमच्या आत्मबळाची घेतली गेलेली ती एक कठोर आणि दीर्घकालीन परीक्षा होती. तरीही एक सिंह म्हणून तुम्ही कधीच पूर्णपणे झुकला नाहीत. भावनिक आघात होऊनही तुम्ही शांत राहिलात आणि योग्य क्षणाची वाट पाहत राहिलात. हे दुःख कधी संपणार? हा अंधार कधी भेदला जाणार? हा प्रश्न तुमच्या तुटलेल्या आत्मविश्वासाच्या तुकड्यांनी मनाला घेरलेला असतानाही तुमच्या मनात एक आशा कायम होती. आणि आता आता तोच काळ जवळ आला आहे. ती योग्य वेळ क्षितिजावर दिसू लागली आहे, जेव्हा तुम्ही केवळ वाकून राहणार नाही, तर पुन्हा उभे राहून गर्जना करणार. ही फक्त सामान्य सुधारणा नसेल, तर तुमच्या नशिबाच्या अंतिम उलटफेरीची सुरुवात असेल, ज्यामुळे एक मोठी उत्सुकता आणि अपेक्षा निर्माण झाली आहे. आणि नेमका तो क्षण आहे 2025चा शेवटचा महिना वजा डिसेंबर. ज्योतिषशास्त्रात क्वचितच जुळून येणारा एक अतिशय शक्तिशाली योग तुमच्यासाठी तयार होत आहे. तुमचा स्वामी सूर्य, गुरु, शनी आणि मंगळ या चार महत्त्वाच्या ग्रहशक्तींनी तुमच्या भाग्याभोवती एक अद्भुत अभेद्य कवच निर्माण केले आहे. हा केवळ ग्रहयोग नाही, हा जणू तुमच्यासाठी आकाशात उघडलेला सोन्याचा द्वारयोग आहे. गतकाळातील सर्व दुःखाची, अडथळ्यांची आणि मानसिक जखमांची भरपाई म्हणून विश्व तुम्हाला परत देणार आहे वजा तेवढाच मोठा आनंद, यश आणि प्रचंड धनलाभ. हा तुमच्या भाग्याचा अंतिम उलटफेर असेल. मित्रांनो, 2025चा हा सोन्याचा द्वारयोग तुमच्या आयुष्यातील केवळ पहिली पायरी आहे, कारण या अभूतपूर्व बदलाच्या मागे तुमच्या भाग्याची अंतिम योजना दडलेली आहे. आम्ही तुम्हाला जे सांगणार आहोत ते ऐकून तुमच्या मनात भीती आणि उत्सुकता यांचा कल्लोळ होईल. लक्षात ठेवा, 2026 हे वर्ष संपता संपता तुमच्या जीवनात एक दैवी भूकंप येणार आहे. ही कोणतीही सामान्य घटना नसेल, ही नियतीने ठरवलेली एक मोठी उलथापालथ असेल. आम्ही खात्रीपूर्वक सांगतो, तुमच्या नशिबाच्या अंतिम पानांवर 6 घटना घडणार म्हणजे घडणारच. या घटना तुमच्या जीवनाची दिशा, तुमच्या शत्रूंचे भवितव्य आणि तुमचे यश कायमस्वरूपी बदलून टाकतील. त्यामुळे या सर्व रहस्यांचे आणि बदलांचे सविस्तर विश्लेषण जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा. सिंह राशीच्या जातकांनो, तुम्ही ज्या योग्य वेळेची प्रतीक्षा केली ती अखेर क्षणाक्षणाला जवळ येत आहे.
डिसेंबर 2025 या महिन्यात ग्रहताऱ्यांचे एक असामान्य आणि अद्भुत संमेलन तुमच्या भाग्यात होणार आहे. तुमचा स्वामी सूर्य, गुरु, शनी आणि पराक्रमी मंगळ या चार अत्यंत शक्तिशाली ग्रहांची ऊर्जा एकत्र येत आहे. हा केवळ योगायोग नाही, तर नियतीने तुमच्यासाठी रचलेला हा एक महान आणि निर्णायक क्षण आहे. दीर्घकाळ चाललेल्या अंधाऱ्या रात्रीनंतर ही ग्रहशक्ती तुमच्यासाठी आशेचा आणि तेजाचा एक अभूतपूर्व मार्ग तयार करत आहे. तुमच्या जीवनातील पडदा आता पूर्णपणे बदलणार आहे आणि त्याची ही फक्त नांदी आहे. या अद्भुत ग्रहसंयोगाला आम्ही सोन्याचा द्वारयोग, गोल्डन गेटवे म्हणतो आणि या नावातच तुमच्यासाठी एक जबरदस्त उत्सुकता दडलेली आहे. जणू काही आकाशातील शक्तींनी तुमच्या गतकाळातील दुःखाचे, कष्टाचे आणि प्रत्येक अश्रूचे गणित पूर्णपणे मांडले आहे. गेली अनेक वर्षे तुम्ही जो आर्थिक ताण, मानसिक जखमा आणि अडथळ्यांचा संघर्ष अनुभवला, त्या सगळ्याची भरपाई म्हणून विश्व आता तुम्हाला परतफेड करणार आहे. ही परतफेड लहानसहान नसणार, तर तेवढाच मोठा आनंद, प्रचंड धनलाभ, नवी प्रतिष्ठा आणि यश तुमच्या झोळीत पडणार आहे. तुमच्या नशिबाचा लेख नियती स्वतः आता नव्याने सोन्याच्या शाईने लिहायला घेत आहे. हा डिसेंबर महिना तुमच्या आयुष्यातील अंतिम उलटफेर, फायनल टर्नअराउंड ठरणार आहे. ही केवळ भाग्याची एक नवी सुरुवात नाही, तर तुमच्या अस्तित्वाची नव्याने ओळख करून देणारी वेळ आहे. आता तुम्हाला जाणवणार आहे, होय, मीच ती व्यक्ती आहे ज्याच्यासाठी हा जन्म काहीतरी विशेष घेऊन आला आहे. अनेक वर्षांच्या सस्पेन्सनंतर तुमच्या जीवनातील हा निर्णायक वळण येणार आहे, जो सुखाने भरलेल्या एका नव्या वाटेची नांदी असेल. हा महिना तुमच्या मुकुटावरचा हरवलेला तेज परत आणणार असून तुम्हाला तुमच्या सामर्थ्याची आणि दैवी पाठिंब्याची जाणीव करून देणार आहे. तयार व्हा, कारण तुमच्यासाठी सोन्याचा रस्ता आता पूर्णपणे तयार झाला आहे. सिंह राशीच्या जातकांनो, डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच तुमच्या अवतीभोवतीची ऊर्जा एक निर्णायक वळण घेणार आहे. तुमच्या ज्या कामांमध्ये आजपर्यंत सतत अडथळे येत होते, विलंब लागत होता किंवा केवळ नाही ऐकायला मिळत होते, तिथे आता मार्गातले अडसर आपोआप दूर होतील. तुमच्या राशीच्या स्वामी सूर्याची स्थिती अशी बनेल की तुमचा करिश्मा, आकर्षण, तुमची प्रतिष्ठा आणि तुमच्या शब्दाचे वजन अचानक प्रभावी होऊन जाईल. उत्सुकता. लोक तुमचे बोलणे आदराने ऐकतील, तुमच्याकडे महत्त्वाचे व्यक्तिमत्व म्हणून पाहतील आणि तुमच्या निर्णयाला महत्त्व देतील. जणू तुमच्या व्यक्तिमत्वाच्या आभाळावरचा जुना ढग बाजूला होऊन तुमचा तेजस्वी प्रकाश सर्वत्र पसरू लागेल. कामाच्या ठिकाणी या महिन्यात एक विलक्षण सस्पेन्स आहे. तुम्ही शांतपणे केलेली मेहनत, पडद्यामागे केलेला संघर्ष आणि न बोलता केलेले सहन, आता या सगळ्याचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. एक मोठी प्रभावशाली व्यक्ती तुमच्या कामाची दखल घेणार आहे. ज्यांनी कधी तुम्हाला कमी लेखले, तुमची किंमत केली नाही, त्यांच्यासमोर तुमची किंमत स्वतःच उभी राहील. तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा मोठे प्रोजेक्ट, नवीन जबाबदारीचा पदभार किंवा तुमच्यासाठी मोठा आर्थिक फायदा देणारी संधी मिळेल. हा तुमच्या कष्टाला मिळालेला योग्य न्याय असेल, ज्याद्वारे तुमचा हक्क आणि सन्मान पुन्हा स्थापित होईल.
आणि सर्वात मोठा आणि उत्साहाचा बदल दिसेल तो म्हणजे पैशाच्या प्रवाहामध्ये. तुमच्या आयुष्यात खर्च जास्त आणि उत्पन्नाचा मार्ग अरुंद होता, त्यांना आता पैशाची नवीन दारे उघडताना दिसतील. आर्थिक समस्यांचा भार आता हलका होणार आहे. तुमच्या अडकलेल्या मोठ्या रकमा मिळणे, शासकीय स्तरावरची कामे अचानक पुढे सरकणे, अनपेक्षित बोनस मिळणे किंवा एखाद्या मोठ्या व्यक्तीकडून आर्थिक साथ मिळणे असे स्पष्ट संकेत आहेत. तुमच्या सर्व नुकसानीची भरपाई करण्याची वेळ आली आहे. ही फक्त आर्थिक सुधारणा नसेल, तर तुमचे जीवन पुन्हा रुळावर आणणारी आनंदाने भरलेली धनवर्षा असेल. सिंह राशीच्या जातकांनो, डिसेंबर महिन्यात तुमच्या नातेसंबंधावर असलेले गैरसमज आणि तणावाचे काळे ढग आता दूर होणार आहेत. गेल्या काही महिन्यांत किंवा वर्षांमध्ये तुमच्या जोडीदारासोबत वाढलेले अंतर, तणाव आणि दुरावा या महिन्यात कमी होईल, ज्यामुळे एक मोठी मानसिक शांती लाभेल. तुमच्या नात्यांमध्ये शांतता, ऊब आणि आत्मीयता यांची पुन्हा एकदा पुनर्स्थापना होणार आहे. भावनात्मक दिलासा. नात्यात आलेला कोरडेपणा आता हळूहळू नाहीसा होईल आणि तुम्हाला एकमेकांना पुन्हा समजून घेण्याची, एकत्र येण्याची आणि जुन्या तक्रारी विसरून पुढे जाण्याची तीव्र इच्छा जाणवेल. तुमच्या प्रेम जीवनात या महिन्यात एक मोठे उत्सुकतेचे वळण येणार आहे. ज्या नात्यांनी तुम्हाला सोडून दिले होते किंवा ज्यांच्याबद्दल मनात कटुता निर्माण झाली होती, त्यांच्याकडून आता संपर्क साधला जाईल. एखादी हरवलेली व्यक्ती संपर्क करते हा संकेतच एक मोठा सस्पेन्स घेऊन येतो, उत्सुकता. अनेक दिवसांपासूनचा जुना ताण संपेल. तुमच्यापैकी काहींसाठी तर हा महिना तुमच्या प्रेम कहाणीतील सर्वात महत्त्वाचा अध्याय ठरू शकतो, जिथे तुटण्याच्या काठावर असलेले नाते चमत्कारिकरित्या मजबूत होईल. हा काळ तुमच्या वैयक्तिक आयुष्यातील दुःखांवर फुंकर घालून प्रेम आणि विश्वासाची नवी पहाट घेऊन येणार आहे. एकत्रित येण्याची ही भावना केवळ जुने संबंध दुरुस्त करणार नाही, तर भविष्यातील नात्यांना अधिक मजबूत पाया देईल. तुमच्या जोडीदारासोबतचे गैरसमज दूर होतील आणि त्यांच्या मनात तुमच्याबद्दल आदर आणि कदर निर्माण होईल. आता तुम्हाला तुमच्या नात्यांमध्ये अपेक्षित असलेली भावनिक सुरक्षितता आणि शांतता मिळेल. हे पर्व तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्तींसोबतचे आपलेपण पुन्हा अनुभवायला लावेल, ज्यामुळे तुमचे मन पूर्णपणे समाधानी आणि सुखी होईल. नात्यांमध्ये आलेल्या या बदलामुळे तुमचे सामाजिक आणि कौटुंबिक जीवनही आनंदी व स्थिर बनेल. सिंह राशीच्या जातकांनो, शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टीने डिसेंबर महिना तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. गेल्या काही वर्षांपासून भावनिक संघर्षामुळे आणि सततच्या तणावामुळे तुमच्या शारीरिक आणि मानसिक ऊर्जेत मोठी घट झाली होती. थकवा, शारीरिक वेदना आणि नकारात्मकता यांनी तुमच्यावर ताबा मिळवला होता. पण आता या महिन्यात तुमच्या ऊर्जा पातळीत चमत्कारिकरित्या वाढ होईल. दीर्घकाळापासून जाणवणारा थकवा दूर होईल आणि तुमच्यात पुन्हा एकदा प्रचंड उत्साहाचा संचार होईल. ही ऊर्जा तुम्हाला तुमच्या जीवनातील मोठे निर्णय घेण्यासाठी आणि नव्या आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार करेल.
सर्वात मोठा बदल तुमच्या मानसिक स्तरावर होईल, ज्यामुळे एक प्रकारची उत्सुकता निर्माण होईल. जिथे नकारात्मक विचारांची गर्दी होती, मनाची घालमेल सुरू होती आणि ताण तुम्हाला शांत बसू देत नव्हता, तिथे आता स्पष्टता, धैर्य आणि आत्मविश्वास परत येईल. जणू तुमच्या मनाच्या आत अचानक एक प्रखर प्रकाश पेटतो आणि तुमच्या सर्व शंका, भीती आणि संभ्रम दूर करतो. अनेक वर्षांच्या गोंधळानंतर मिळालेली ही मानसिक शांतता तुम्हाला जीवनातील प्रत्येक समस्येवर योग्य तोडगा काढण्याची शक्ती देईल. हा बदल तुमच्या आत्मविश्वासाला नवी झळाळी देईल, ज्यामुळे पूर्वीची भीती दूर होईल. डिसेंबर 2025चा हा शेवटचा काळ तुमच्यासाठी एक अद्भुत आणि निर्णायक बदल घेऊन येतो. जणू तुम्ही खूप काळ अंधारात चालत होतात आणि अचानक समोर पूर्ण प्रकाशलेला रस्ता दिसतो. जीवनात एक नवीन दिशा मिळते, नवीन स्वप्ने दिसतात आणि नशीब तुमच्याकडे हसून पाहू लागते. मनातून एक खोलवरची जाणीव होते, आता माझा काळ सुरू झाला आहे. ही जाणीवच सर्वात मोठी भेट आहे. या आंतरिक स्पष्टतेमुळेच तुमच्या जीवनात स्थिरता येणार आहे, जी तुम्हाला एक तेजस्वी आणि भाग्यवान नवी सुरुवात करण्यासाठी सज्ज करेल. सिंह राशीच्या जातकांनो, दीर्घकाळ चाललेल्या संघर्षाचा अंतिम टप्पा आता संपला आहे. तुम्हाला या काळात मिळणारी सर्वात मोठी भेट म्हणजे जीवनाची स्थिरता, मनाची शांती आणि नशिबाची अभेद्य साथ. तुम्ही जे काही गमावले आहे त्या प्रत्येक गोष्टीची नोंद नियतीने ठेवली आहे. गेल्या काही वर्षांतील दुःख, ताण आणि अस्थिरता या सगळ्याच्या बदल्यात विश्व तुम्हाला परत देणार आहे. मना केवळ आनंद नव्हे, तर तुमच्या प्रतिष्ठेसह सोन्याची वाट, गोल्डन पाथ. तुमचा मुकुट पुन्हा डौलदारपणे झळकणार आहे आणि तुमचं आयुष्य खऱ्या अर्थाने नव्या तेजाने सुरू होणार आहे. गेल्या काही वर्षांत तुम्ही अनुभवलेल्या प्रत्येक वेदनेला विश्व आता उत्तर देणार आहे. तुमच्यावर आलेल्या परीक्षा, मग त्या मनाच्या असोत, पैशाच्या असोत किंवा नात्यांच्या, या सर्व परीक्षांचा उद्देश मोठा होता. कारण विश्व जेव्हा एखाद्या व्यक्तीकडून मोठी जबाबदारी घेणार असते, तेव्हा त्याला अधिक कठोर परीक्षेतून जावे लागते. तुम्ही ढासळला नाहीत आणि हाच तुमचा सर्वात मोठा विजय आहे. म्हणूनच ज्यांनी तुम्हाला दुर्लक्षित केले त्यांच्या मनात तुमच्याबद्दलचा आदर निर्माण होईल. ज्या नात्यांनी तुम्हाला सोडले त्यांच्याकडून कदर येईल आणि जिथे नशिबाने पाठ फिरवली होती तिथे आता भक्कम साथ मिळेल, विजयाची जाणीव. डिसेंबर 2025 हा फक्त वर्षाची शेवटची पायरी नाही, तर तो तुमच्या नव्या, अधिक तेजस्वी, अधिक भाग्यवान आणि अधिक शक्तिशाली सुरुवातीचा पहिला अध्याय आहे. जिथे तुम्ही स्वतःला हरवलेले समजत होता, तिथे आता तुम्ही स्वतःला पुन्हा शोधणार आहात. जिथे रात्री रडू यायचे, तिथे आता मनात समाधान भरायला लागेल. तुम्हाला या महिन्यात मिळणारी सर्वात मोठी भेट म्हणजे स्वतःची किंमत स्वतःलाच दिसू लागणे, आत्मिक साक्षात्कार. कारण जेव्हा सिंह स्वतःला ओळखतो तेव्हा त्याला कोणीही थांबवू शकत नाही. तुमच्या मुकुटावर पुन्हा सोनं चढणार आहे आणि जग तुम्हाला पुन्हा तुमचा राजा म्हणून ओळखणार आहे. डिसेंबर महिना तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ज्ञान आणि प्रचंड आनंद घेऊन येवो, हीच महादेवाकडे प्रार्थना आहे. आणि म्हणूनच जर तुमचा या भविष्यवाणीवर पूर्ण विश्वास असेल तर लगेच या ऊर्जेवर लाईकची मोहर लावा, हा संदेश इतरांना शेअर करा आणि कमेंटमध्ये श्रद्धेने, भक्तिभावाने ओम नमः शिवाय महादेव कृपा करा, सर्व दुःख दूर करा नक्की लिहा, कारण चमत्कार तेव्हाच घडतात जेव्हा तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवता. आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.